बंधूंनो, मी adasca प्रतिनिधी विष्णु नागवे. आज आपण गोलापांगरी येथील शेतकरी शेळके भाऊ यांच्या शेतावर आलेला आहे. आपण त्यांना सोयाबीन फवारणीमध्ये Pro-potash recommendation केलं होतं. आता त्याचा रिझल्ट त्यांना खूप छान आलेला आहे आणि तो रिझल्ट आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव नरसिंग शेळके, राहणार गोलापांगरी, तालुका जिल्हा जालना. मोबाईल नंबर 7972911715. माझ्याकडं नागवे साहेब हे आलते adasca कंपनीचे, त्यांनी मला Pro-potash हे सोयाबीनवरती पापडी अवस्थेत घेण्यासाठी रिकमेंड केलं होतं. त्यावेळेस मी हे आणलं व स्वतः माझ्या शेतात स्प्रे केला याचा. मला याचा रिझल्ट खूप चांगला भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता, आता ही सोयाबीन आहे, फुगवणीसाठी खूप मदत झालेली आहे मला याची, कारण की याची फुगवणीसाठी चांगला रिझल्ट भेटलेला आहे मला याच्यामध्ये. तर मी सर्व शेतकऱ्यांना अशीच विनंती सांगतो की बाबा मला याचे रिझल्ट खूप चांगले भेटलेले आहे म्हणून.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई.